नमस्कार कालपासून आपण नवीन बांधवांशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय म्हणून काल धाराशिव पासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलेल्या आहेत सात तारखेला आठला मला कलटरे नऊ ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय आता मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नाराय सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंदणी झाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं मला माहित नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या बाळाचं कल्याण होतंय तर आपण ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकर पण आपलेच आहेत आपल्याचे त्यांच्यासाठी नोंद निघाले माणसाने गाडी घेऊन जायचं एक एक नोंद एक गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ठरवलाय काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्यातून हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तो फुल चिरपड करीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत तुमच्या पक्ष खोटं नाही बोलतायत फुलं गर्दी झाली मला वाटलं हिस्साच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजलेत माहित नाही मला बारा एक वाजला असताना आता बारा एक वाजलाय म्हणजे अडीच घंटे झाले लगात फार बैठक असू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ते नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तिने फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे तिने मोटरसायकल ज्याच्याकडे मोठी गाडी त्यांनी मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपले ट्रक घ्यायचे टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असतं कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे हे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणाने आव्हान करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार रे, आहे रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत बसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणतीसोटला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षा व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षदार मुंबईतून येऊन एकोणत शाबोठला दोन तीन दिवस कामं पुढा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहनासाठी फक्त दम्माने चालवा शांततेत जायचं चा, शांतते यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कोणी दगड फेक करायचं नाही गाड्या दमाने चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर बिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण आप ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आली धंदा बघ तिकडे ती पलीकडे घेऊन जाय तिकडे ज्याला याला टाक नाही तो कुंकड टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं आता मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं त्याच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही होऊ म्हणलेत दहाशे सुद्धा म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अम्बुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार आसपास आपल्याला अंबुलन्स पण लागणार आहे आपण यावं हे सगळ्यांना विनंती आहे आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे दादा हे निवडणुका आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही एक सांगतो कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती हे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा सष्टपीला एक वर्ष आंदोलन सुरू मी सरकार म्हणून काम नाही करत माझ्या गरीबाच्या वेदना बघून काम करतो त्याच्यामुळे ते, ते निवडणुका निवडणुका जर मला आता, आता नाही त्याच्या की काय नाही आज आता सांग आता काय सांगा आता सांगा काय चुकीचं आहे समाजाचं काय चुकीचं आहे समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय आता पण सांगतो आणि महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्याकडून सांगतो सोलापूर जिल्ह्यासह सांगत। सा महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं फोन करून सांगायचं मोबाईलला चला सगळ्या सरपंच आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मोबाईलला चला नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य आजी माजी सभापती जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांना सगळ्यांना सांगायचं महापौर नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला आमदार खासदार मंत्री माझी मंत्री माजी आमदार माझी खासदार यांना सांगायचं मोबाईल आला कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो तुमचे बाळ मोठे होते तुम्ही मोठे होता तुमच्या डोक्यावर आम्ही रात्र दिवस प्रचार करून बोलात टाकतो डोळे फोडतो आज आमचे बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत मग ते नाही आलं ते आमचं नाहीच ना त्याचा अर्थ बरोबर आहे जी काय पोस्ट फिरते ते बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला नाही नाही बहिष्कार पाळा पाडण्याचा बहिष्कार काय टाकायचं पाडून टाकायचे सर्वोच्च न्यायालयात सत्तावीस टक्के चांगलाय ना चांगलंय ना होता ना आधार सरकारकडून काय अपेक्षित मराठा मराठा आणि कुणबी एके हो आध्यादी जी आर आम्हाला पाहिजे त्याच्यावर तुम्ही भाटणार नाहीत कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला तुमच्या मानण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही आम्हाला चालवता येत नाही आम्हाला कायदे मंडळ चालवावं लागतं आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचे तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो तर आता अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची सरकार त्यांचं समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीने त्यांच्या सरकारला दिलाय आता तुम्हाला मराठा आणि कोण बी एक जे आर काढायला काही हरकत नाही आतापर्यंत दिलेलं ओबीसी आरक्षण ज्यांना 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 जात उपजात म्हणून घातलं गेलं कोणाचाही आधार नव्हता कोणाचाही निकष जुळलेला नाहीये फक्त पोट जात, जात दिसली तत्स म्हणून म्हणून आज घातली आमच्या तर नोंदी आहात घातटवून लागत त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे सातारा संस्थांचं गॅजेट हे आम्ही लागू करून घेणार आहेत कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं अहून संस्थांचं अहून संस्थांमध्ये इतके पुरावे इतके आणून देत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो इतके पुरावे मग आम्हाला ते ते पण घ्यायच्यात म्हणजे मराठा आणि कुणबी एक ते तिने गॅजेटेड सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आम्ही यावेळेस घेणार आहेत आधी खाली राज्यातल्या सरसकट गुन्हे मागे घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली त्यांच्या सरकारी नोकऱ्या आल्या असं आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिले त्यांच्या त्या पाठ झाल्या बघा तुम्हाला काय सांगू त्याच्यामुळे ते पुढे घेणार आहेत त्याशिवाय मी मुंबईत सोडित नसतो मराठी आधारित सोडीत बी नसते आणि इतके मराठी पहिलेच मराठीला बघणार आहेत फक्त